नमस्कार, विश्वविनायक मित्रमंडळातर्फे आपले सहर्ष स्वागत. 2008 साली स्थापन झालेले विश्वविनायक मित्रमंडळ हे स्थापनेपासूनच फक्त शाडू मातीपासून बनलेल्या गणेश मूर्तीचे पूजन करत आले असून यावर्षी मंडळाचे हे 11वे वर्ष आहे. दरवर्षी कमीत कमी साहित्यात आकर्षक देखावे तयार करून आणि Ganeshotsav संपल्यानंतर ते देखावे कचऱ्यात न टाकता त्याच देखाव्याचे साहित्य पुढील वर्षी वापरून मंडळ पर्यावरणाचं संरक्षण करण्याचा प्रयत्न करीत आहे. हे सर्व वर्षानुवर्षे सुरू असताना एक साहित्य हे आम्हाला नेहमी खटकत होते, ते म्हणजे थर्माकॉल. सजावटीसाठी अतिशय उपयुक्त असलेला थर्माकॉल हा पर्यावरणासाठी तितकाच घातक असल्यामुळे त्याला पुन्हा पुन्हा वापरून त्यापासून होणारा कचरा कमी करण्याचा प्रयत्न मंडळ करत होते. पण यावर्षी आम्हाला थर्माकॉल पूर्णपणे बाद करून त्या जागी पर्यावरण स्नेही म्हणजेच पूर्णपणे इको फ्रेंडली साहित्य वापरून सजावट तयार करायची होती. मग पर्याय समोर आला तो म्हणजे वर्तमानपत्राची रद्दी आणि जुन्या चादरी. यावर्षी बाप्पाच्या सजावटीमध्ये नैसर्गिक गुहा तयार करायची होती. त्यासाठी लागणारे बहुतेक साहित्य हे डोळ्यासमोर तयारच होते. मंडळाच्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी घराघरातून रद्दी आणि जुन्या चादरी जमा केल्या. मूर्ती बसवल्यावर बाप्पाची नजर डोळ्यासमोर यावी यासाठी मुख्य स्टेज उंच करून घेतले. बाहेरून मोठी आणि आत निमुळती होत जाणारी गुहा आम्हाला तयार करायची होती. दरवर्षी आम्ही वापरत असलेल्या लाकडी पट्ट्यांची फ्रेम तयार केली. त्यानंतर त्यावर चादर लावून त्याला गुहेचा आकार दिला. एखादी नैसर्गिक गुहा जशी सममित नसते म्हणजेच सिमेट्रिक नसते तशीच रचना तयार केली. त्यानंतर रद्दी कागदाला गोंद लावून तो कागद पूर्ण गुहेला लावून घेतला. अशा प्रकारे 2 वेळा कागद पूर्ण गुहेला लावून तो सुकू दिला. कागद सुकून कडक झाल्यावर वेळ होती ती त्यावर डिटेलिंग करायची. त्यासाठी वेगवेगळ्या साहित्याचा विचार करून आम्ही शेवटी सफेद कार्ड पेपर वापरायचे ठरवले. बहुतेक ठिकाणी गुहा तयार करताना रद्दीचे गोळे लावून त्याला रंग दिलेला दिसतो, पण ती नैसर्गिक गुहा न दिसता मानवनिर्मित म्हणजेच दगडांनी बांधलेली गुहा दिसते आणि नेमकं हेच आम्हाला टाळायचं होतं. इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की नवीन पेपर वापरणे हे पूर्णपणे इको फ्रेंडली नाही, कारण पेपर तयार करण्यासाठी वृक्षतोड होते आणि त्यामुळे पर्यावरणाचं नुकसान होतं. म्हणून नवीन पेपर न वापरता रद्दी पेपर वापरून सुद्धा पुढील कृती आपण करू शकतो. आम्ही त्याचा कमीत कमी वापर करण्याचा प्रयत्न केला. सफेद कार्ड पेपर चुरगळून त्यावर गोंद लावून तो गुहेत सर्वत्र लावला.
आणि त्याची सरळ किनार हाताने फाडून नैसर्गिक दगडाचे टेक्स्चर दिले. कागद सुकल्यानंतर काळा ॲक्रेलिक रंग विविध प्रमाणात पाण्यात मिसळून त्याच्या वेगवेगळ्या शेड्स बनवल्या. मुद्दाम एअर कंप्रेसर मशीन न वापरता गार्डनिंग स्प्रे वापरून विविध शेड्स सफेद पेपरवर मारल्या. रंग सुकल्यानंतर जिथे जिथे गरज होती तिथे ब्रशने रंग लावून रंगकाम पूर्ण केले. अशा प्रकारे रद्दी कागद आणि जुन्या चादरी वापरून तयार केलेली ही इको फ्रेंडली गुहा अतिशय कमी खर्चात तयार झाली. भव्य दिव्य सजावटीमध्ये होणारा खर्च टाळून विश्वविनायक मित्रमंडळ खरोखरच गरजेच्या असणाऱ्या गोष्टीसाठी तो पैसा खर्च करून समाजात एक आदर्श निर्माण करीत आहे. आमची आशा आहे यापासून प्रेरित होऊन आपण सुद्धा इको फ्रेंडली गणेश मूर्ती आणि इको फ्रेंडली सजावट तयार करून लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असा सार्वजनिक Ganeshotsav साजरा कराल. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.